नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर आज पूनम पूजा लय खुश आहे. त्या कुठं निघाले ते माहिती आहे का? ही चटणी
खुश आहे त्या नवा, खुश आहे त्या नवा. त्यांनी आग्रह केला म्हणून निघालोय. खरं काम लय पडले घरी, धुणं भिजू घालून ठेवलं या, पण त्यांचा लय फोना फोन यायला लागला. नाही जावा तर लय ॲटिट्यूड वाटतंय म्हणते ती.
तर ह्यात हाय मसाला रात्री करून आणलाय. लाईट नाही, पॅकिंग नाही बघा. आज काय ऑर्डर तुमच्या टाकत नाही. पॅक लाईट आली तर उद्याला तुमचं पॅकिंग करून टाकेल.
आणि 4 वाजता पॅकिंग करून रात्री
म्हणजे आज संध्याकाळी पॅकिंग करणार ना, उद्याला मसाला पाठवणार. बापुराव बी घेतलाय हा?
Anila Divakate Jayamahara Baramati.
बघा. Phone यायला लागलं. आलोय आलोय, गावापर्यंत आलोय.
कुठे आलाय?
गावात आलोय, गावात.
बर बर, या या.
हा हा, या, आलो आलो. अगं वर का की पाटणार ये सर आणते सर माग.
पप्पा, आपण
तर कुठं निघालोय बघा. आमच्या गावात सुप्रसिद्ध देवस्थान म्हसोबा लोटेवाडी. थांब, लोटेवाडीच्या म्हसोबावर निघालोय. बारामतीवरून आपले फॅन्स आली ती, त्यांनी बोलवले, गाडी करून घेऊन आली ती बघा. आणि घरी येऊन भेट घेऊन गेली आणि आग्रह केला, पूजाताय, पूनमताय, निलेश भाऊ सगळीजण या. हनुमंताबा म्हशीकडे गेलाय, त्यांना पण बोलवलं. हा, असू दे. तर निघालोय बघा. ताय लागली बघा तिच्या घराला कुलप घालायला. बघा कसं आहे, लय सुरक्षित असते तिची. तुझा फोन तर तिथंच होता की. वरका वरका वरका, चला चला. काय कुलप लावता कॅमेरा इथं?
तिच्या खोलीला घालू दे की तिला.
कोण येत नाही इथं माळाच्या वस्तीला. सगळं कॅमेरा बी निलेश भाऊनं अशी सुविधा करून ठेवली आहे. माळाचं घराभर भरपूर खर्च घरासाठी करून ठेवलाय. चल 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 लवकर फोन. अग त्यांची पंगत तापल्या आपल्यासाठी. निवद दाखवून बिचारी थांबली ती.
तुम्ही लबाड किती बोलताय? गावात आहे म्हणला हो तुम्ही.
आता काय करायचं? चला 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 चला. बस ताई, बस नटून. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.
Thank you.
आज ताई रिलीज पडत नाही.
माझा बर्थडे.
हा, तुझा बर्थडे आहे. अनुजाचा वाढदिवस आहे. अनुजाला पण हा वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आले का नाही?
पप्पा, आज माझा बर्थडे.
हो. आज तुझा बर्थडे आहे.
घेतलाय, चला.
घेतला की चल. का अशी पळा लागली कोण आणताव?
अहो, फोन बाहेर राहिला म्हणजे कुठं जायचं? फोन मध्ये लय महत्व असतंय माझं.
असं आहे काय? काय काय फॅन्स मंडळी लय जीव लावती त्या.
लय आग्रह करायला लागले म्हणजे.
ते काय स्वतः
मला दुळा ह्या घरात बसू वाटत नाही गाडीत खरं म्हणजे.
स्वतः काय म्हणले माहितीये का? अजित पवारला, शरद पवारला भेटून सुद्धा आम्हाला आम्हाला एवढा आनंद झाला नाही तेवढा तुम्हाला तुमच्या फॅमिलीला भेटून आम्हाला आनंद झालाय.
त्यांना फॅमिली माहित नव्हती बरं का, पर दोघी एका ठिकाणी बघून तिला आश्चर्य झाली बरं.
<laughs>
पण निम फॅन तिचं होती, निम माझं होती.
असू द्या, हीच हीच माणसं, अशीच माणसं कमावायची असतील.
अहो, मोहरा गेल्यावर गाडीची काच उघडा की धुरळ येते.
बर बर.
अशीच माणसं कमवायची असते ती बघा. म्हणून मी तुला आयुष्यात सांगतो काय, माणसं कमवायची फक्त. बरोबर आहे काय ताई?
होय होय.
माणसं कमवायची काय? हा.
होय ना, माणसं कमवायची आहो.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बघा तळ्याच्या जवळ.
बापा, इकडे
त्यांनी आबाला पण ह्यांच्या पण मिस्टरांना बोलवा म्हणली होती, पण ती गेल्या ते
पण म्हशी म्हशी घेऊन गेले लांब, त्यामुळे आता काय हाय, संध्याकाळी आपला बेत आहे. आणि आपलं त्यांचं बोकड आहे काय माहित नव्हतं आपल्याला.
तर आपल्यात आज होतं मटण.
पण ते आले आले त्यासनी मी काय म्हणलं का?
मटण करायचं आणि जेवून जावा.
हा.
आता आणाय चाललोय म्हणलं.
देशी कोंबडा लगेच करतो, बोकडा आणतो. तर बिचार नग म्हणलं.
तुम्हालाच बोलवा आलोय.
तुम्हालाच बोलवाय आलं म्हणलं हो.
पप्पा, आपलं कोंबडा आहे.
हा, हाय का, हाय की आपला कोंबडा? दोन आहे त्या. हे तलाव बघा आमचा, तलावावर आम्ही चाललो. चिलारी यायला लागली, तलाव तोडा लागते ते बघा.
आपल्यालाच गाडीचा त्रास होतोय.
मग काय काय ताई, मग काय नियोजन आहे आज? काय आबा काय म्हणला का नाही?
आबा म्हणला फुगा आणतो.
फुगा आणतो फक्त.
आबा म्हणला बाहेर ये, तुला फिरायला
हा?
हॉटेलला खायला नेतो म्हणले.
हॉटेलला खायला नेतो म्हणलंय आणि आम्हाला ग?
हवाय.
आम्हाला काय, आम्हाला विश्वास नाही बाबा. आम्हाला नेल का नाही विश्वास नाही मला.
गाडीवर त्यांच्या एक जणच बसतंय, त्यांना चार चाकीत त्यांना बसू बी वाटत नाही, चालू बी वाटत नाही.
आबाला म्हणा आण 2 किलो खाऊ दे भावाला, बायकोला, भाऊजला. भाऊज कुठं खाऊन ताडमीड झाली पर. हम ना करते प्यार.
सरप्राईज एकटी येणार आहे, एकटी सांगू नका बरं का.
नाही नाही, माझ्या आली आली हिडत होती माझ्या.
माझ्या धावणार आहे मी, मी बोलवून घेतलंय.
असं आहे काय?
मग.
बरोबर. टेक्कटडक टिक्कटडक, खातीच का खातीच काय बटाट्याचं वड
आणि लय लांबून येणार आहे बरं का अजून. 100, 300, 300 किलोमीटर येणार. 300 ना?
हम्म. तर मित्रांनो, चला, टाइमपास न करता आम्ही तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आमचं देवस्थान वगैरे, पाहुण्याची जत्रा बित्रा सगळं दाखवतो.
आणि ती पाहुणे बी दाखव.
पाहुणे पण दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण तेवढाच आपला एन्जॉय होईल बघण्याचा, नवीन नवीन माणसं बघण्याचा.
आता व्हिडिओ कंटिन्यू बघा.
कंटिन्यू बघा, कंटिन्यू. पाहुणं जेवाय बसला काय?
अहो काय नाही, तुमची वाट बघून बघून लय वेळ झालं.
होय.
म्हणून आता जेवाय बसलोय.
म्हातारे ऐका ना आमची, म्हणून जेवाय बसलो.
होय.
आणि ती बी आमची अहो ही म्हातारी ऐका ना. आणि आम्ही जायचंय बारामतीला आणि आमच्या वहिनीचं सकाळ धरणं चाललंय की पूनमला बोलवा.
राहावा घ्यायचे दिवस <laughs> जेवा जेवा. हाय की हाय.
आमच्या वहिनीचा लय जीव तुम्ही पूनम वर. हो या.
नाही, जीव दे त्याला काय.
हो पूनम ताई.
हो, हाय हाय.
आहो या.
आहो हाय.
कुठं लय जण आहे चौघं तिघं.
आमचं कुठं वाटत आणि बस.
चांगबल ठोकलं का?
काय नाही, फक्त आमची इच्छाच होती
नाही नाही, चांगबल ठोकलं का नाही देवाला?
ठोकलं की चांगलं नाही.
पूनमताई जेवायला यायला पाहिजे.
अवा बारामतीला आम्ही म्हणजे बारामतीत आहे आम्ही राहायला बारामतीत.
हा, सकाळ धरणं किती वेळा नाव काढलं?
मग आम्ही मोबाईलवर बघतो तुमची रील्स बघतो तुमची.
अ वहिनी, सकाळ धरणं किती वेळा नाव काढलं सांगा.
मग आम्ही म्हणलं ह्या गावात आहे त्या म्हटल्यावर जायचं, तुमची गाडी भेट घेऊन यायचं.
आला नाही तुम्ही.
तुम्ही आला नाही ना.
आबा, अ वहिनी, सकाळ धरणं किती वेळा नाव काढलं सांगा त्यांना.
अहो आता इथं कोण करायचं आवरायचं, मग म्हणलं घेऊन या.
गाडीत बसलो बसलो.
आबा पहाटे 4 वाजल्यापासून निघलो, तेव्हापासून म्हणलं तुमची गाठ घेऊन जायचं, तुमची गाडी घेऊन परत परत सारखं येतोय का म्हणून आलो या.
500 वेळा नाव काढलं तुमचं. तुमच्यावर लय प्रेम आहे त्यांचं. हा,
चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे.
आणि तुम्ही बी जेवताना काढा व्हिडिओ.
होय होय.
बसा की तुम्ही ताई, बसा बसा, तुम्ही पण बसा मग.
आम्ही तर म्हणजे काळीज आहे.
ताट आहे ते का?
बसा बसा, जेवायला बसा.
हो आहे तर ते ह्याच्या अहो थांबा की मग पत्रवळी जेवाय यायचं नाही. बरं या तोपर्यंत देवाच्या पाय पाय.
येऊया आपण पाया पडून.
हो या तोपर्यंत मग नित्रा जेव चाल पण मग तोपर्यंत ताट पण
बर बर.
कोण नाही आमची माणसं नाहीत, काय नाही काय नाही, तुम्ही मित्र जेवता या.
मोकळी होते. ते माणसं नाही कोण नाही, तुम्हीच आहे आता एवढे तिघ. आम्ही बारामतीहून आलोय अहो.
आमची फक्त
लय लांब
हो
इच्छा,
आलाय.
हो
आमची फक्त इच्छाच आहे पूनमताई आमच्यात पोटभर जेवावं.
तुमच्या इच्छामुळे झालोय आम्ही.
हा, आणि
म्हणूनच की
सगळे काम जागेवर टाकून लय फोन यायला लागले म्हणून आलो.
तुमचे फॅन आहे आम्ही.
होय हो असू द्या.
व्हिडिओ कॉल करा, व्हायरल करा. हा, नका नका, व्हायरल नका. मग
बरं असू द्या, या दर्शन घेऊन आणि जेवण करा मग. आम्ही एवढीच आहे आता, कोण नाहीत माणसं, तुम्हीच आता तिघ जण या पटकीन.
या, वाट बघतोय आम्ही, दर्शन करून या.
गाडी चावी,
बरं का ताई?
आमचं नाही कोण जेवा, या दर्शन घेऊन पटकीन.
ही चावी ठेवा.
हो ताई, तुमची वाईट बघ नाही, या.
आम्हाला पण अहो लय लांब जायचंय, आम्हाला पण लय लांब जायचंय म्हणून पटकीन या दर्शन घेऊन जावा
चला चप्पल
चला.
लवकर या.
तिकडे राहू दे, चप्पल इथं.
राहू द्या, राहू द्या,
बरं राहू द्या.
दिल्या चप्पल
ए पाय पळ त्याला घे,
राहू द्या, आम्ही राखण करतो.
देवापाशी सोड.
लांब आहेत ना. जेवण करून आलो निवांत झोपलो बघा आता खाटावर. मांदाळ मटण वडलं मी, पूनमनं, पूजानं. बारामतीची फॅन्स होती, संपून टाकायची होती तर हिथंच महागारी काही नाहीच नव्हतं, लय दाबून वडलं. अशीच फॅन्स असावी बघा. <laughs>